नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये चंद्रभागा नेत्रालयाचं भव्य उद्घाटन, नेत्रचिकित्सेचा नवा प्रकाश. डॉक्टर तानाजी नारायण वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली चंद्रभागा नेत्रालय या अत्याधुनिक नेत्र रुग्णालयाचे जत इथं भव्य उद्घाटन होत आहे. डॉक्टर तानाजी वाघमोडे हे केईएम हॉस्पिटल, मुंबई येथून MBBS व DO पदवी प्राप्त असून त्यांनी सुप्रसिद्ध अरविंद I hospital, Madurai येथून DNB पूर्ण केलंय. ते सध्या सांगली येथील लायन्स I हॉस्पिटलमध्ये मुख्य वैद्यकीय अधिकारी CMO म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आतापर्यंत 35,000हून अधिक यशस्वी नेत्रशस्त्रक्रिया केल्या. एका दिवसात 5.5 तासामध्ये 103 मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. चंद्रभागा नेत्रालयामध्ये नेत्र तपासणीसाठी जपानी तंत्रज्ञानासह अत्याधुनिक डिजिटल स्लिट लॅम्प, डायबेटिक रेटिनोपॅथीचं निदान व उपचार, कॉर्निया व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डायक्रो सर्जरी, डोळ्यांच्या अश्रुधारा नलिकेची शस्त्रक्रिया यांसारख्या विविध सेवा उपलब्ध आहेत. सामाजिक बांधिलकी जपत आपल्या दुष्काळी भागातील जनतेला माफक दरात योग्य आणि चांगली सुविधा देण्याच्या उद्देशानं आम्ही चंद्रभागा नेत्रालय सुरू करत आहोत. सर्व अत्याधुनिक मशीनद्वारे हॉस्पिटल सुसज्ज, कामकाज 24 तास सुरू राहणार. आता सांगली, सोलापूर, विजापूर, पुणे कुठंही जाण्याची गरज नाही. आता आपल्या जत शहरात सर्व सोयींनी युक्त अत्याधुनिक मशीनद्वारे खालील उपचार होणार: मोतीबिंदू, काचबिंदू, लासरू, तिरळेपणा, डोळ्याच्या सर्व आजारांचं निदान आणि उपचार चंद्रभागा नेत्रालय यामध्ये उपलब्ध आहेत. रुग्णालयाच्या उद्घाटनानिमित्तानं डोळ्यांची तपासणी मोफत व ऑपरेशनवर 50% सवलत 1 मे 2025 ते 31 मे 2025 दरम्यान दिली जाणार आहे. चंद्रभागा नेत्रालय हे केवळ नाव रुग्णालय नसून नेत्रचिकित्सेच्या क्षेत्रातील एक नवा विश्वासाचा किरण ठरणार आहे. संपर्कासाठी पत्ता: पवार कॉम्प्लेक्स, ST stand समोर, जत इथं सुरू झाले असून संपर्कासाठी मोबाईल नंबर 9011400091 आणि 9011400096.